मोशी गावामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना केंद्रातील सत्तेबद्दल बोलताना अमोल कोल्हेंनी सूचक विधान केलेलं आहे. शरद पवारांबद्दल बोलताना वस्ताद एक डाव डाव राखून ठेवत असतो असं अमोल कोल्हे म्हणालेले आहेत. तसेच रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यात कोणताही वाद नाही असा दावाही कोल्हेंनी यावेळी केलेला आहे. शिरूर लोकसभेचे खासदार म्हणून अमोल कोल्हे निवडून आलेले आहेत.
वस्ताद एक डाव हातचा राखून ठेवतोय आणि त्यामुळे एवढ्यात हिरमुसलून जाऊ नका, कारण आता तेवीस तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होईल. हे लोकसभेचं अधिवेशन सुरू झाल्यानंतर गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षाला विरोधी पक्षनेत्याचा सामना करावा लागला नव्हता. गेली दहा वर्ष केंद्रामध्ये दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत सक्षम विरोधी पक्ष नव्हता, पण आता मात्र दोनशे चव्वेचाळीस म्हणजे दोनशे चौतीस इंडिया आघाडीचे आणि त्यानंतर एकूण दहा अपक्ष आणि असे हे मिळून जवळपास दोनशे चव्वेचाळीस विरोधी खासदारांचा सामना हा भारतीय जनता पक्षाला करावा लागणार. आणि विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जायच्या आधीच लिटमस टेस्ट ही आत्ताच्या सरकारची परवा म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला ही जेव्हा होईल त्याचीही शक्यता आहे.
तर अमोल कोल्हेंच्या मतदारसंघातील मोशी गावामध्ये अमोल कोल्हेंचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी केंद्रातील सत्तेबद्दल बोलताना अमोल कोल्हेंनी सूचक असं विधान केलेलं आहे. शरद पवारांबद्दल बोलत असताना त्यांनी वस्ताद एक डाव राखून ठेवत असतो असं देखील विधान केलेलं आहे.